मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि कालच अं, ते जे हत्या करणाऱ्याचे फोटो व्हायरल झाले ते पाहून अं, मसाजोगच नाही तर पूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. आणि जे मारेकरी आहेत यांनी इतकी निर्घृण हत्या त्यांची केलेली आहे की जणू काही औरंग्याचे आवल अवलादी जन्माला आलेले आहेत या आणि ह्यांना ठेचून काढलं पाहिजे. हे असंच नाही तर प्रशासनाने ह्यांच्यावर कठोर कारवाई करून ह्यांना जास्तीत जास्त सजा म्हणजे फाशीच फाशीचीच सजा दिली पाहिजे. आणि या निर्घृण हत्या प्रकरणामुळे सगळा महाराष्ट्र हळहळलेला आहे. जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे आगळगावकरांनी कडेकोट बंद केलेला आहे. सर्व व्यापारी असतील, लहान थोर अं, दुकानदार असतील आणि सर्व आगळगावकरांनी याला पाठिंबा दिलेला आहे.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती अतिशय क्रूरपणे झालेली आहे. त्यांच्या निर्घृण हत्येचे फोटो दोष आरोपपत्र दाखल केल्यानंतर मीडियावरती सोमवारपासून व्हायरल होत आहेत. व्हायरल झालेले फोटो पाहून आगळगाव मधील तरुण वर्ग, व्यापारी वर्ग, ज्येष्ठ नागरिक, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी त्या आरोपींना कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्रातील जे बंदचे आवाहन करण्यात आले त्या बंदाला उत्स्फूर्त प्रतिसाद गावकऱ्यांनी दिला आणि आगळगाव कडेकोट बंद केलं.